अगदी थोडक्यात जाणून घेऊया 1793 आणि 1813च्या चार्टर कायद्यांबद्दल. या कायद्यांचा मुख्य उद्देश काय होता? तर ईस्ट इंडिया कंपनीची व्यापारी मक्तेदारी हळूहळू कमी करायची आणि दर 20 वर्षांनी त्यांचा परवाना वाढवायचा. पहिली गोष्ट, 1793चा कायदा. या कायद्याने कंपनीला भारतात व्यापार करण्यासाठी आणि प्रदेश ताब्यात ठेवण्यासाठी पुढची 20 वर्षांची मक्तेदारी दिली. पण एक मोठा बदल झाला, तो म्हणजे लंडनमध्ये बसलेल्या बोर्ड ऑफ कंट्रोलच्या सदस्यांचा पगार आता थेट भारताच्या तिजोरीतून दिला जाणार होता. म्हणजे आपल्याच पैशातून आपल्यावर नियंत्रण. दुसरी गोष्ट म्हणजे 1813चा कायदा आणि इथे सगळं चित्रच पालटलं. या कायद्याने कंपनीची व्यापारी मक्तेदारी जवळजवळ संपवून टाकली. पण यात दोन मोठे अपवाद होते, हे लक्षात घ्या. एक म्हणजे चहाचा व्यापार आणि दुसरा चीनसोबतचा व्यापार. यावर कंपनीचा कंट्रोल तसाच राहिला. हे सोडलं तर बाकी व्यापार सगळ्या ब्रिटिश नागरिकांसाठी खुला झाला. आणि तिसरी गोष्ट, याचे परिणाम फक्त व्यापारापुरते नव्हते. पहिल्यांदाच भारतातल्या शिक्षणासाठी वर्षाला तब्बल 1 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली. इतकंच नाही, तर ख्रिश्चन मिशनऱ्यांना भारतात येऊन धर्मप्रसार करण्याची अधिकृत परवानगीही मिळाली. थोडक्यात सांगायचं तर या दोन कायद्यांनी कंपनीच्या मक्तेदारीला सुरुंग लावला आणि भारताचे दरवाजे व्यापारासोबतच नव्या सामाजिक आणि शैक्षणिक बदलांसाठीही उघडले.